नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे राहून माझे व्हिडिओ बघत राहा. तर मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करत आहे. तर आजचा व्हिडिओ आपला संभाजी चौकातनं चालू होता आणि माझ्यासोबत आज जयसिंग दा काय कर की. तर आता चालू आहे खतरनाक प्रचार चालू आहे सगळीकडे, बघू शकतात नगराध्यक्ष वगैरे, पोलीस बंदोबस्त पण बघू शकतात. आज येणार आहेत आपल्याकडे मुख्यमंत्री साहेब, नंतर मीटिंग हा आहे बघा. आज आपल्याकडे येणार आहेत मुख्यमंत्री साहेब, तर नंतर 2-2:30 वाजता त्यांची मीटिंग हा त्यासाठी पप्पू पेट्रोल पंपसाठी हनुमान नगरला. तर बघूया जाऊ गावाला, तर जाऊया आपण. तर मंडळी बघू शकतात पूर्ण रस्तो रिकामी हा. त्यात आज रविवार पण हा आणि गाडी बंद केलेले आहेत. रस्तो डायरेक्ट त्या त्या दुसऱ्या फाट्यावर येतात, ST पण त्या फाट्यावर येतात आणि जयसिंगाचा आमचा पार्सल येणार हा. आता जाऊ काय आपण डेपोत जाऊया. तर पोलीस बघू शकतात. चल. तर मंडळी आपली ST लिहिल्या, जे ST parcel येतो होता ती बघू शकतात. ही असं ST.
Parcel काय दिलाय काय?
होय होय.
भावाचा फोटो मारा आमच्या.
हा दिसतायत की.
भावाचा फोटो मारा घ्या.
तर मंडळी बघितलं असताना मार्केट रोडला, म्हणजे मार्केटच्या रोडला पूर्णपणे सगळे गाडी बिडे काढूक लागलेले आहेत, रिकामी रोड केल्याने आणि सगळीकडे भाजपचेच झेंडे लावलेले आहेत. प्रचार असलो जोरात चाललो हा ना, खतरनाक. तर आता आपण जाऊया पप्पू पेट्रोल पंपकडे, म्हणजे हनुमान नगरला. मुख्यमंत्र्यांची सभा ज्या ठिकाणी होणार आहे ना त्यासाठी. तर चला जाऊ का पहिला फाट्यावर, फाट्यावरनं मग त्यासाठी जाऊ का, म्हणजे आंबोली चंदगड आंबोली रोडला राहतो. चला.
नाही तू उतर. मंडळी, बंदोबस्त बघू शकतात, कडक आहे एकदम, कोणाक सोडणार नाही आहेत. तर मंडळी, बघितलं असताना पोलीस बंदोबस्त कडक आहे एकदम, कोणाक खयचीच गाडी सोडणार नाही आहे. सगळे ह्या फाट्यावरनं जा म्हणतात आणि त्या फाट्यावरनं बाहेर पडा म्हणतात. बंदच प्रॉपर मुख्यमंत्री इले ना. तर मंडळी, बघितलं असताना त्या फाट्यावरनं कोणाक सोडणार नाही आहेत, त्यामुळे परत मी चंदगडा गेले. तर ह्या फाट्यावरनं बघूया जाऊक देतात काय. तर चला जाऊया ह्या फाट्यावरनं आता, म्हणजेच हिंडगाव रोडने. तर चला जाऊया. ही सभा तर चालू झालेली आहे, बघू शकतात.
खरं तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये
तर मंडळी, बघू शकतात ह्या फाट्यावरनं गाडी चालू होत. बघूया आता कोण गावता काय. तर मंडळी, आता गावलेला वैभव. तर वैभव सोबत आपण अर्ध्यापर्यंत जाऊया, कारण अर्ध्यापर्यंतच गाडी सोडतात, त्याच्या पुढे गाडी सोडणार नाही. बघून येऊया आपण, चला. बघा सगळे कसे शॉर्टकट रस्त्याने येतात, मेन रोड बंद असल्यामुळे. व्हिडिओ ना काढणार. बघू शकतात पार्किंग आहे यासाठी. आणि हे बघू शकतात कितकी गर्दी हा. ह्यो कच्चो रस्तो हा, ह्या रस्त्यान कोण जास्त जाणार नाही. तर ह्या रस्त्याने बघू शकता आता किती गाड्या जातात. बघा कितकी लाईन लागली हा. तर मंडळी, ह्यो असा बेळगाव वेंगुर्ला मेन रोड आणि ट्रॅफिक बघू शकतात आणि माणसा पण बघू शकतात कितकी आहेत. होय होय. हे बघा केदो मोठं पुतळं लायल्यान या. तर मंडळी, बॅड न्यूज हा, आपण पोचलेलो असो लेट.
तर मंडळी, आपण झालेलो असू लेट. सगळा सपल्यावर मी इलय यासाठी. येवचा होता पण जरा काम निघाला, त्यामुळे येऊक गावाक नाही टायमावर. तर मंडळी, आता चौकशी केली तर सभेक माणसा म्हटला तर बेळगाव, आजरा, गडहिंग्लज ह्या आपल्या भागातली, चंदगड भागातली सगळी लोकं इलेली. आणि मंडप बघू शकतात कितको मोठा हा, खतरनाक म्हणजे माणसं इलेली होती. आणि ट्रॅफिक वगैरे सगळा खूप जाम झालेला, माणसं भरपूर इलेली. आपणाक काय येऊक गावाक नाही आपण. तर मंडळी, ह्यो असा बेळगाव वेंगुर्ला रोड आणि थंय कोणाक सोडणत नाही, त्यामुळे गाडी नाही येत. तर बघूया कोण गावला तर जाते मी, हळूहळू चलत चाललंय मी. या पुढे आधी खिणगाव पाटो म्हणजे चंदगड पाटो जातो, त्यातनं चंदगडाक जाऊ होता, तिथं बघूया कोण गावता काय. तर चला जाऊया चंदगडाक. तर मंडळी, माका काका गावलेले आहेत, आपल्या इसापूरचे जातात, काय लांबचे पण नाही आहेत. आणि चांगली गोष्ट म्हणजे ते माझे व्हिडिओ बघतात आणि आपले व्हिडिओ पुढे जातात, हे आपण काका त्यांच्यानी सांगितलं आणि ऐकायला मस्तच वाटला. तर भारी आहेत काका. तर चला जाऊया आता आपण यांच्यासोबत चंदगडात. तर मंडळी, मी चंदगडमध्ये पोचलेला असे आणि मी ज्यांच्या गाडीवर निघले ते आपले इसापूरचेच असत. ते सांगत होते माका माझ्या व्हिडिओबद्दल, भारी वाटला, मस्त वाटला. ते माझे व्हिडिओ बघतात, मी चांगला करते काम असं तसं म्हणालेलं आणि आपली भाषा वापरतंय, टिकवतंय, त्याबद्दल पण खूप भारी सांगितलं आणि मस्तच वाटलं. असं कोणतरी बोलला ना आपला माणूस की चांगला वाटता. आणि सभेकडे गेले तर सभा काय आपणाक भेटाक नाही, तर शिंदासोबत मी होते सकाळी थोडा. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट. हां, होय होय. तर मंडळी, बघितलं असेल तुम्ही, आज आपल्या चंदगड तालुक्यात, लहान तालुका हा, छोटा तालुका, तर त्या तालुक्यामध्ये मुख्यमंत्री सारखे साहेब इलेले आणि त्यांची सभा झालेली आहे. त्यांची सभेत मी थोडं लेट पोहोचले, काय हरकत नाही. पण आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.